मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आयसीसी चॅम्पियन्स चषक जिंकल्याबद्दल टीम इंडियाचं अभिनंदन. हा चषक 3 वेळा जिंकणारा भारत हा एकमेव संघ ठरल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. क्रिकेटमध्ये नवा इतिहास रचल्याबद्दल सर्व खेळाडू, व्यवस्थापन कर्मचारी आणि मदतनीसांचं कौतुक करत राष्ट्रपतींनी भारतीय क्रिकेट संघाला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. एक विलक्षण खेळ, एक विलक्षण निकाल असं म्हणत पंतप्रधानांनी भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं आहे. आयसीसी चॅम्पियन्स चषक परत आणल्याबद्दल आपल्या क्रिकेट संघाचा अभिमान आहे. तसंच संपूर्ण स्पर्धेत उत्तम खेळ करत संघानं केलेल्या उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरीबद्दल पंतप्रधानांनी संघाचं कौतुक केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडियानं आयसीसी चॅम्पियन्स चषक वर नाव कोरत मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाबद्दल मनापासून अभिनंदन. टीम इंडियाला खूप खूप शुभेच्छा अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अखेर चॅम्पियन्स ट्रॉफीवर भारतीय संघानं आपल्या विजयाची मोहर उमटवली असं म्हणत अजित पवार यांनी भारतीय संघाच्या ऐतिहासिक विजयासाठी सर्व खेळाडूंचं अभिनंदन केलं आहे. या विजयानंतर देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. सामना जिंकताच अनेक ठिकाणी क्रिकेटप्रेमींनी आतिषबाजी करत विजय साजरा केला, तर ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. मुंबईसह नवी दिल्ली, पंजाब, गुजरात आणि देशात अनेक ठिकाणी क्रिकेट रसिकांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला.